घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. कोल्हापुरात गणेशोत्सवात राबवलं जाणार श्री गणेशा आरोग्य अभियान. या अभियानात गणेशोत्सव मंडळांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी होण्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचं आवाहन. लातूरच्या दयानंद कला महाविद्यालयाच्या वतीनं तीन दिवसीय इको फ्रेंडली गणेश मूर्ती कार्यशाळेचं आयोजन. विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून गणराज साकारत घेतला सर्जनशीलतेचा अनुभव. गणेशोत्सवामध्ये कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि संपूर्ण उत्सव शांततेत पार पाडावा यासाठी यवतमाळ पोलीस दलाच्या विविध तुकड्यांचं पथसंचलन. पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी या महाराष्ट्रातील पहिल्या अभिनव योजनेचा मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यातील मरळी इथं शुभारंभ. चंद्रपूर जिल्ह्यातील वनक्षेत्रातील प्राण्यांच्या सुरक्षेची मागणी करणाऱ्या प्रकरणामध्ये उत्तर सादर करण्यास उदासीनता दाखवल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे ताशेरे. धाराशिव शहरातील रस्त्यांची झालेली दुरवस्था यांसारख्या समस्यांवर लक्ष घालण्याची मागणी करत धाराशिव नगरपालिकेसमोर जिल्हा काँग्रेस कमिटीचं धरणं आंदोलन. आणि ई पीक पाहणी ॲपमधील त्रुटी दूर. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची पंधरा सप्टेंबरपूर्वी ॲपद्वारे नोंदणी करण्याचं कृषी विभागाचं आवाहन.